सरन्यायाधीश कोण आहेत बघा, धनंजय वाय चंद्रचूड. त्यांनाच आपण म्हणतो बघा DY Patil. लक्षात ठेवायचं आहे, DY Patil हे बघा सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आहेत. पुढचा प्रश्न आहे बघा, मिंटोनेट. काय प्रश्न आहे पहा, मिंटोनेट हे कोणत्या खेळाचं जुनं नाव आहे? काय प्रश्न आहे, मिंटोनेट हे कोणत्या खेळाचं जुनं नाव आहे? तर व्हॉलीबॉल या खेळाचं मित्रांनो हे जुनं नाव आहे मिंटोनेट. नेक्स्ट आहे बघा, भारतामधील पहिला ऑलिम्पिक पदक हे खालीलपैकी कोणी जिंकलं होतं? भारतामधलं जे पहिलं ऑलिम्पिक पदक हे पहिली महिला, तर लक्षात ठेवायचं आपल्याला कर्णम मल्लेश्वरी. लक्षात ठेवा, कर्णम मल्लेश्वरीने बघा पहिलं ऑलिम्पिक पदक जिंकलं होतं. सर्वात प्राचीन वेद खालीलपैकी कोणता आहे? सर्वात प्राचीन वेद खालीलपैकी कोणता आहे? तर ऋग्वेद. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक 1 ऋग्वेद मित्रांनो सर्वात प्राचीन वेद आहे. नेक्स्ट मित्रांनो XPS. लक्षात ठेवा, XPSचा योग्य फुल फॉर्म खालीलपैकी कोणता आहे? तर बघा एक्सरे फोटो इलेक्ट्रॉन हे काय बघा XPSचा लॉंग फॉर्म आहे. नेक्स्ट आहे पहा, एप्रिल 2023मध्ये काय प्रश्न आहे, एप्रिल 2023मध्ये सायन्स पार्क खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आला होता? तर एप्रिल 2023मध्ये केरळमध्ये मित्रांनो सायन्स पार्क हा स्थापन करण्यात आला होता. कुठं? केरळमध्ये. पुढचा प्रश्न आहे बघा, हिवाळ्यामध्ये पडणारा पाऊस हा कोणत्या पिकासाठी आवश्यक असतो? जे काय रब्बी पिके असतात मित्रांनो, त्या रब्बी पिकांसाठी हिवाळ्यामध्ये पडणारा पाऊस हा अतिशय महत्त्वाचा असतो. व्यास पुरस्कार, काय प्रश्न आहे, व्यास पुरस्कार हा कोणत्या एका क्षेत्रातील संबंधित आहे? तर हा साहित्य. लक्षात ठेवायचं आपल्याला, ऑप्शन क्रमांक 3 साहित्य क्षेत्राशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न आहे, आणि मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच ऑन करा, जेणेकरून मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला नवीन नोटिफिकेशन कळेल की कोणता क्लास केव्हा चालू झाला आहे. त्यामुळे लगेचच्या लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. व्हिडिओला नक्कीच एक लाईक करून घ्या मित्रांनो आत्ताच्या आत्ता. नेक्स्ट बघा, लेपचा ही कुडालची जाते सिक्कीममध्ये ही आपल्याला पाहावयास मिळते. संघराज्याच्या कार्यकारी अधिकार, काय प्रश्न आहे, संघराज्याचा कार्यकारी अधिकार खालीलपैकी कोणाच्या नियंत्रणामध्ये असतो? संघराज्याचा कार्यकारी अधिकार हा राष्ट्रपती, लक्षात ठेवायचा आपल्याला, राष्ट्रपतीच्या नियंत्रणामध्ये असतो. पुढचा प्रश्न मित्रांनो, प्लासीची लढाई, काय प्रश्न आहे, प्लासीची लढाई खालीलपैकी कोणाकोणामध्ये झाली होती? तर रॉबर्ट क्लाईव्ह आणि सिराज उद्दौला. लक्षात ठेवायचं आपल्याला, रॉबर्ट क्लाईव्ह आणि सिराज उद्दौला यांच्यामध्ये प्लासीची लढाई झाली होती. फायकोलॉजी हे जे काही शास्त्र आहे, काय प्रश्न आहे मित्रांनो, फायकोलॉजी हे जे काही शास्त्र आहे कशाच्या संदर्भामधलं शास्त्र आहे? तर हे शेवाळ. लक्षात ठेवा, जे काही महत्त्वाचे शास्त्र असतील ते सुद्धा पाठ करणं खूप गरजेचं आहे. तर फायकोलॉजी हे शास्त्र मित्रांनो शेवाळाशी संबंधित आहे. कशाशी? शेवाळ, शैवाल.
नेक्स्ट मित्रांनो, राष्ट्रीय क्रीडा दिवस हा खालीलपैकी कधी असतो? तर राष्ट्रीय क्रीडा दिवस हा 29 ऑगस्टला साजरा केला जातो. कधी? 29 ऑगस्टला साजरा केला जातो. महाराष्ट्राची जलसिंचन क्षमता खालीलपैकी किती टक्के आहे? तर 23%. लक्षात ठेवायचं आपल्याला, 23% ही काय बघा आपल्या महाराष्ट्राची जलसिंचन क्षमता आहे. लक्षात ठेवा, जलसिंचन क्षमता. श्वानचं पठार खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आहे? कोणतं पठार? श्वान. हे पठार मित्रांनो म्यानमारमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. कुठं? श्वानचं पठार हे म्यानमारमध्ये पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न होता मित्रांनो, मरुत शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? मरुत या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर मरुत या शब्दाचा समानार्थी शब्द मित्रांनो वारा. लक्षात ठेवा, वारा हा समानार्थी शब्द आहे मरुतचा, वारा. नेक्स्ट मित्रांनो, ऐदीचा समानार्थी शब्द विचारलाय. ऐदी, ऐदीचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर आळशी हा मित्रांनो ऐदीचा समानार्थी शब्द आहे. लक्षात ठेवा, आळशी. 75 वर्ष पूर्ण झाल्यावर खालीलपैकी कोणता शब्द वापरतात? 75 वर्ष पूर्ण झाल्यावर कोणता शब्द वापरतात? तर अमृत महोत्सव वापरला जातो. लक्षात ठेवायचे, 75 वर्ष पूर्ण झाल्यावर अमृत महोत्सव हा शब्द वापरला जातो. लक्षात ठेवा. 25 वर्ष पूर्ण झाल्यावर बघा रौप्य महोत्सव असतो. 50 वर्ष झाल्यावर सुवर्ण महोत्सव असतो. 60 वर्ष झाल्यावर हिरक महोत्सव. 75 वर्ष झाल्यावर अमृत महोत्सव आत्ताच पाहिला आपण. 100 वर्ष झाल्यावर मित्रांनो शतक महोत्सव असतो. कोणता? शतक महोत्सव. 125 वर्ष झाले बघा शतकोत्तर महोत्सव आपल्याला पाहायला मिळतो. 150 वर्ष झाल्यावर शतकोत्तर महोत्सव आपल्याला शतकोत्तर सुवर्ण महोत्सव असतो. 160 वर्ष झाल्यावर शतकोत्तर हिरक महोत्सव असतो. कोणता? शतकोत्तर हिरक महोत्सव. 175 वर्ष झाल्यावर शतकोत्तर अमृत महोत्सव आपल्याला पाहायला मिळतो. 200 वर्ष झाले बघा द्विशतक महोत्सव असतो. कोणता? द्विशतक महोत्सव असतो. लक्षात ठेवा. बास्केटबॉल या खेळामध्ये दोन्ही बाजूने एका वेळेस किती खेळाडू खेळतात? तर दोन्ही बाजूस विचारले होतं मित्रांनो 10 खेळाडू या ठिकाणी आपल्याला खेळायला मिळतात, बघायला मिळतात, खेळायला नाही. बास्केटबॉल हा मित्रांनो एक संघिक खेळ आहे ज्यामध्ये 5 खेळाडूचे दोन संघ चेंडू बास्केटबॉल जाळीमध्ये टाकून अधिकाधिक गुण मिळवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जातो. ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये नेमबाजीमध्ये भारताला सुवर्णपदक मिळवून देणारा पहिला नेमबाज कोण होता? अभिनव बिंद्रा हा होता. लक्षात ठेवा. राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर उपराष्ट्रपती मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे. ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये ॲथलेटिक्समध्ये भारताला सुवर्णपदक मिळवून देणारा पहिला खेळाडू नीरज चोपडा होता. लक्षात ठेवा, ॲथलेटिक्समध्ये कोणी आणलं होतं? नीरज चोपडाने. 105वी घटनादुरुस्ती अधिनियम कधी अस्तित्वामध्ये आला होता? तर 15 ऑगस्ट 2021ला. लक्षात ठेवा, 15 ऑगस्ट 2021ला या ठिकाणी अस्तित्वामध्ये आला होता. पहिल्या आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये भारताला 15 पदकं मिळाले होते. किती किती पदकं मिळाले होते मित्रांनो? 15 पदके मिळाले होते. पुढचा प्रश्न आहे, बास्केटबॉल खेळामध्ये कोर्टवर किती खेळाडू खेळतात एका साईडकडून? तर 5 खेळतात.
शरीरामध्ये झालेल्या जखमामधून जास्त रक्तस्राव कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? तर व्हिटॅमिन के. व्हिटॅमिन केचं शास्त्रीय नाव आहे बघा कॅल्सीफेरॉल. लक्षात ठेवा, कॅल्सीफेरॉल हे नाव आहे. चाणक्य यांनी आपल्या संकल्पना कोणत्या ग्रंथामध्ये मांडल्या? चाणक्य यांनी आपल्या संकल्पना कोणत्या ग्रंथामध्ये मांडल्या? तर अर्थशास्त्र, ऑप्शन क्रमांक 3, अर्थशास्त्रामध्ये बघा त्यांनी आपल्या संकल्पना मांडल्या होत्या. भारत सरकारने किती घरांना मोफत गॅस देण्याचं कबूल केलं होतं? तर 75 लाख. लक्षात ठेवा, 75 लाख घरांना मोफत गॅस देण्याचं कबूल केलं होतं. भगवद्गीता ही कोणत्या काव्यावर आधारित आहे? तर महाभारत. लक्षात ठेवा, भगवद्गीता ही महाभारतावर आधारित आहे. TCS कंपनीची स्थापना, तर TCS कंपनीची स्थापना 1968मध्ये झाली होती. लक्षात ठेवायचं आपल्याला, 1968मध्ये TCSची स्थापना झाली होती. भारतामधील पहिलं विद्युत केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर तारापूर. लक्षात ठेवा, हे एक अणुऊर्जा केंद्र आहे, हे तारापूर पालघर जिल्ह्यामध्ये स्थित आहे. विधानसभेचे अध्यक्ष कोण आहेत? तर राहुल नार्वेकर मित्रांनो विधानसभेचे अध्यक्ष आहेत. लक्षात ठेवा, राहुल नार्वेकर. भारतीय संविधानामध्ये कोणत्या घटना दुरुस्तीने मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आला? तर 42वी घटना दुरुस्ती आणि ही 1976ला झाली होती. आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये सर्वात जास्त सुवर्णपदकं कोणी जिंकली होती? तर चायनाने बघा या ठिकाणी सर्वात जास्त सुवर्णपदकं जिंकली होती. त्यानंतर प्रश्न आहे बघा, प्लासीची लढाई केव्हा झाली होती? तर 1757ला प्लासीची लढाई झाली होती. लक्षात ठेवा, 1757ला प्लासीची लढाई झाली होती. महात्मा गांधी यांनी 6 एप्रिल 1919, लक्षात ठेवा, 6 एप्रिल 1919ला या ठिकाणी करण्यात आलं होतं. रौलेट कायदा बघा, या कायद्यानुसार इंग्रज काय करत होते, कोणत्या पण ठिकाणी झडती घेऊ शकत होते, कोणालाही विचार न करता अटक करू शकत होते, बरोबर आहे की नाही? ज्याच्यावर संशय येईल त्याच्यावर अटक करायची. परंतु गांधीजींनी काय केलं, 6 एप्रिल 1919ला या दिवशी देशभर हरताळ म्हणजे आंदोलन करण्याचं जे काय आव्हान ते केलं होतं. महात्मा गांधी आणि सरोजिनी नायडू यांनी बघा मुंबईमध्ये सत्याग्रहाचं नेतृत्व सुद्धा केलं होतं. पुढचा प्रश्न मित्रांनो, चौकशीशिवाय कोणालाही कारागृहामध्ये डांबण्याचा अधिकार सरकारला कोणत्या कायद्यामुळे मिळाले होती? तर मित्रांनो कोणता कायदा होता? रौलेट कायद्यामुळे मिळाले होते. लक्षात ठेवायचे, रौलेट कायदा, बरोबर. पुढचा प्रश्न आहे बघा, कोणत्या गोलमेज परिषदेला महात्मा गांधी राष्ट्रसभेचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित होते? कोणती गोलमेज परिषद होती? तर दुसरी गोलमेज परिषद होती. लक्षात ठेवा, दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये महात्मा गांधी उपस्थित होते आणि तीनही गोलमेज परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे उपस्थित होते, तीनही गोलमेज परिषदेमध्ये. पुढचा प्रश्न मित्रांनो, राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण होत्या?
तर राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष होत्या बघा ॲनी बेझंट. इथं बघा ऑप्शन क्रमांक 3 आहे, ॲनी बेझंट ह्या बघा राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष होत्या. 1917मध्ये, कधी? 1917मध्ये पहा कोलकाता या ठिकाणी झालेल्या अधिवेशनाच्या अध्यक्ष म्हणून पहिल्या महिला अध्यक्ष ॲनी बेझंट होत्या बघा. आणि राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या भारतीय महिला अध्यक्ष होत्या सरोजिनी नायडू. लक्षात ठेवा, सरोजिनी नायडू. 1925मध्ये कानपूरला हे अधिवेशन झालं होतं. पुढचा प्रश्न मित्रांनो, सन 1936 साली राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाले होते? तर 1936मध्ये मित्रांनो जे काय राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन आहे हे ऑप्शन क्रमांक 3 फैजपूर या ठिकाणी झालं होतं. लक्षात ठेवा, फैजपूर. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं 50वं अधिवेशन आणि 27 बघा 50वे अधिवेशन 27 आणि 28 बघा 27 आणि 28 डिसेंबर 1936ला करण्यात आलं होतं. लक्षात ठेवा, कुठं झालं होतं? बॉम्बे प्रेसिडेन्सी महाराष्ट्राच्या जळगाव जिल्ह्यामधील यावल तालुक्याच्या सीमेवर फैजपूर या गावामध्ये झालं होतं. लक्षात ठेवा. आणि 50व्या, लक्षात ठेवा, 50व्या अधिवेशनाचे अध्यक्ष जवाहरलाल नेहरू होते. कोण होते? जवाहरलाल नेहरू हे होते. पुढचा प्रश्न मित्रांनो, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर 1885मध्ये. लक्षात ठेवा, 1885मध्ये राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली होती. लक्षात ठेवा, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली होती. तर 28 डिसेंबर, लक्षात ठेवा सगळ्यांनी, 28 डिसेंबर 1885ला बघा राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली होती. मुंबईच्या तेजपाल संस्कृत पाठशाळेमध्ये संपूर्ण देशामधील 72 प्रतिनिधींनी एकत्र येऊन 28 डिसेंबर 1885 रोजी इंडियन नॅशनल काँग्रेस म्हणजेच राष्ट्रीय सभेची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, महात्मा गांधी यांनी खेडा सत्याग्रह कोणाच्या पाठिंब्यासाठी केला होता? महात्मा गांधी यांनी जो काही खेडा सत्याग्रह हा कोणाच्या पाठिंब्यासाठी केला होता? तर शेतकऱ्यांसाठी. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर होईल, शेतकऱ्यांसाठी होता. बघा, भारतीय स्वातंत्र्य चळवळीमधील खेडा जिल्ह्यातील जो काही गुजरात खेडा जिल्हा कुठे आहे बघा, गुजरातमध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांचं एक वैशिष्ट्यपूर्ण आंदोलन होतं. महात्मा गांधी आणि सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नेतृत्वाखाली बघा शेतकऱ्यांनी जे काही अन्याय सारा वसुलीच्या विरोधामध्ये केलेलं एक सामूहिक बघा सामूहिक आंदोलन होतं आणि याला खेडा सत्याग्रह म्हणून सुद्धा ओळखलं जातं. लक्षात ठेवा, खेडा सत्याग्रह. मित्रांनो, तुम्हाला जर शिकवलेलं आवडत असेल तर व्हिडिओ नक्कीच एक लाईक करा. जालियनवाला बाग हत्याकांडाची चौकशी कोणत्या कमिशनने केली होती? काय प्रश्न आहे? जालियनवाला बाग हत्याकांडाची चौकशी कोणत्या कमिशनने केली होती? तर राईट आन्सर आहे मित्रांनो याचं हंटर कमिशन. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आहे, हंटर कमिशनने केली होती. तर मित्रांनो, जालियनवाला बाग हत्याकांड ज्याला अमृतसर हत्याकांड असं म्हणून सुद्धा ओळखलं जातं, तर 13 एप्रिल 1919 रोजी, कधी? 13 एप्रिल 1919 रोजी पंजाबमधील जालियनवाला बाग या ठिकाणी घडलं होतं. त्या ठिकाणी बघा बैसाखीचा सण साजरा करण्यासाठी आणि सैफुद्दीन किचलू आणि डॉक्टर सत्यपाल या दोन नेत्यांच्या अटकेच्या निषेधार्थ जालियनवाला बाग या ठिकाणी बघा लोक जमले होते. आणि त्या ठिकाणी कोण होता बघा, जनरल डायर होता. त्याने बघा आपल्या सैन्यासह बागेतून बाहेर पडण्याची सर्व मार्ग बंद केले होते आणि अंधाधुंद फायरिंग केली होती बघा. आणि यासाठी हंटर कमिशन नेमलं होतं. लक्षात ठेवा, जालियनवाला बाग गोळीबाराच्या चौकशीसाठी सरकारने एक चौकशी समिती स्थापन केली होती आणि त्याचे जे काही अध्यक्ष होते लॉर्ड विल्यम हंटर. बघा यांच्या नावावरून बघा ही समिती हंटर कमिशन म्हणून ओळखली जाते. पुढचा प्रश्न बघा, भारताच्या घटनात्मक विकासामधील 1919च्या सुधारणा कायद्याला टिंबटिंब म्हणतात. 1919च्या सुधारणा कायद्याला टिंबटिंब म्हणतात. तर काय म्हणतात मित्रांनो? ऑप्शन क्रमांक ए मॉन्टेस्क्यू चेम्सफर्ड कायदा. काय म्हणतात? मॉन्टेस्क्यू चेम्सफर्ड कायदा असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, भारत सरकार कायदा 1919, भारत सरकार कायदा 1919, भारत सरकार कायदा 1919 हा बघा काउन्सिल्स ॲक्ट आणि याला मॉन्टेस्क्यू चेम्सफर्ड सुधारणा म्हणून सुद्धा ओळखलं जातं. लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, सायमन कमिशन भारतामध्ये कधी आलं होतं? सांगा, सायमन कमिशन भारतामध्ये कधी आलं होतं? तर 1928मध्ये. कधी आलं होतं बघा, 1928मध्ये सायमन कमिशन हे भारतामध्ये आलं होतं, बरोबर. इंडियन स्टॅट्युटरी कमिशन याला सायमन कमिशन हा 1928मध्ये ब्रिटिश भारताच्या वसाहतीला घटनात्मक सुधारणा राबवण्याच्या दृष्टीने पूर्व अभ्यास करायला पाठवलेला 7 ब्रिटिश सदस्यांचा हा एक आयोग होता मित्रांनो, आणि याच्यामध्ये एक सुद्धा भारतीय नव्हता. पुढचा प्रश्न मित्रांनो, जालियनवाला बाग हत्याकांडाच्या निषेधार्थ सर ही पदवी कोणी परत केली होती? तर जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून सर ही जी काही पदवी रवींद्रनाथ टागोर यांनी बघा परत केली होती. ऑप्शन क्रमांक 1 रवींद्रनाथ टागोर. बघा भारतामध्ये या हत्याकांडाचा तीव्र विरोध आणि तीव्र प्रतिक्रिया सुद्धा उमटल्या होत्या. नोबेल पारितोषिक विजेते रवींद्रनाथ टागोर यांनी बघा त्यांना जी काही इंग्रजांनी दिलेली सर पदवी होती ही परत रिटर्न करून टाकली. बघा या हत्याकांडाचा बदला घेण्यासाठी अनेक क्रांतिकारक तयार सुद्धा झाले होते. पुढचा प्रश्न आहे, महात्मा गांधीजी यांचं वर्णन एका माणसाचे सैन्य म्हणजे वन मॅन आर्मी असं कुणी संबोधलं होतं? तर लॉर्ड माउंट बॅटनने बघा या ठिकाणी महात्मा गांधीला असं संबोधलं होतं. महात्मा गांधी यांचं वर्णन लॉर्ड माउंट बॅटन यांनी बघा वन मॅन आर्मी असं केलं होतं. त्यावेळी बघा गांधी म्हणजे काँग्रेस आणि काँग्रेस म्हणजे भारत असं समजलं जात होतं.
मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे बघा, चौरी चौरा या ठिकाणी घटनेमध्ये महात्मा गांधींनी फेब्रुवारी 1922मध्ये असहकार चळवळ स्थगित केली. ते चौरी चौरा हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? चौरी चौरा हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये? तर उत्तर प्रदेशमध्ये बघा ते चौरी चौरा हे ठिकाणी, लक्षात ठेवा, उत्तर प्रदेश. चौरी चौरा हे भारताच्या उत्तर प्रदेश राज्यामधील गोरखपूर शहराजवळचे एक गाव आहे बघा. भारतीय स्वातंत्र्य लढ्यामधील असहकार बघा, असहकार आंदोलनादरम्यान इसवी सन 1922मध्ये ह्या गावामध्ये आंदोलकांनी काय केलं होतं, police ठाण्याला लावलेल्या आगीमध्ये 22 police बघा या ठिकाणी ठार झाले होते, बरोबर. आणि या घटनेच्या आंदोलनाला हिंसेचं जे काही गालबोट आहे ते लागलं होतं, त्यामुळे महात्मा गांधी यांनी आपलं असहकार आंदोलन मागं घेण्याची घोषणा केली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, महात्मा गांधी यांनी केलेल्या सत्याग्रहाचा पहिला प्रयोग कोणता होता? तर महात्मा गांधी यांनी केलेल्या सत्याग्रहाचा पहिला प्रयोग होता चंपारण सत्याग्रह. लक्षात ठेवा, चंपारण सत्याग्रह. मित्रांनो, हा जो काही लढा आहे हा बिहारमधील चंपारण्य जिल्ह्यामध्ये निळ उत्पादक जे काही शेतकरी आहे त्यांच्या मागण्यांसाठी महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली बघा ब्रिटिशांविरुद्ध केलेलं आंदोलन होतं आणि गांधीजीचे भारतातील पहिलंच आंदोलन होतं. आणि या मिळालेल्या यशाने त्यांनी देशपातळीवर आपलं नेतृत्व काय केलं होतं, प्रस्थापित केलं होतं. कोणी? महात्मा गांधी यांनी. पुढचा प्रश्न मित्रांनो, इतिहासामध्ये विशेष महत्त्व असलेलं जालियनवाला बाग हत्याकांड कुठं आहे? तर हे अमृतसरमध्ये बघा, लक्षात ठेवा, जालियनवाला बाग कुठे आहे? अमृतसर या ठिकाणी स्थित आहे, हे पण लक्षात ठेवा. पंजाब राज्यामधील अमृतसर शहराचा एक भाग आहे. आणि कधी झालं होतं? 18 एप्रिल 1919. लक्षात ठेवा, 18 एप्रिल 1919मध्ये हे जालियनवाला बाग हत्याकांड झालं होतं, बरोबर. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महात्मा गांधीजीच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी 1918मध्ये साराबंदी चळवळ कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरू केली होती? साराबंदी चळवळ सांगा पटकन, कमेंट करायचा मित्रांनो, ज्याचं उत्तर येत असेल त्याचं कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर खेडा, लक्षात ठेवायचं आहे, खेडा. महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली 1918मध्ये बघा साराबंदी चळवळ खेडा या ठिकाणी चालू झाली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, महात्मा गांधी यांचा चंपारण्य सत्याग्रह कशाच्या बाबतीत होता? तर भारतीय शेतकऱ्यांना निळ पिकासाठी जे काही पीक आहे ती सक्ती म्हणून, लक्षात ठेवा, सक्ती म्हणून. बघा चंपारण्य लढा हा बिहारमधील चंपारण जिल्ह्यातील निळ उत्पादक शेतकऱ्यांच्या मागणीसाठी बघा महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली ब्रिटिशांविरुद्ध केलेले एक आंदोलन होतं, हे पण लक्षात ठेवा. आणि गांधीजीचं हे पहिलंच आंदोलन होतं, त्यामध्ये त्यांना देश पातळीवर आपलं नेतृत्व प्रस्थापित करण्याची या ठिकाणी बघा हे आंदोलन सक्सेसफुल झालं, त्यामुळे त्यांनी पूर्ण देशामध्ये आंदोलन करण्याचा या ठिकाणी निश्चय केला होता. म्हणजेच त्या ठिकाणी बघा त्यांनी देश पातळीवर आपलं नेतृत्व प्रस्थापित केलं महात्मा गांधी यांनी. पुढचा प्रश्न आहे बघा, पुणे करार कोणामध्ये झाला? तर मित्रांनो पुणे करार हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये पुणे करार झाला होता. बघा पुणे करार हा बघा 24 सप्टेंबर 1932 कधी झाला? 24 सप्टेंबर 1932मध्ये बघा पुणे करार झाला होता. लक्षात ठेवायचं आहे, 24 सप्टेंबर 1932ला झाला होता.
दलितांना बघा स्वतंत्र मतदारसंघाऐवजी सर्व प्रांतामध्ये सर्वसाधारण मतदारसंघामध्ये लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये जागा द्याव्यात यासाठी बघा यामध्ये मुख्य मुद्दे होता. त्याच्यावर बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच पंडित मदन मोहन मालवीय, मुकुंद रामराव जयकर आणि सी राजगोपालाचारी यांच्या सह्या होत्या. आणि हा करार बघा आंबेडकर गांधी करार, गांधी आंबेडकर करार, येरवडा करार या नावाने सुद्धा ओळखला जातो. बघा तो मलेरिया रोग आहे, लक्षात ठेवा, मलेरिया रोग. पुढचा प्रश्न आहे बघा, पंचायत राज या संदर्भामध्ये कलम कोणता आहे? तर बघा महत्त्वाचे कलम आपलं पाठ असणं खूप गरजेचं आहे. TCSला सुद्धा कलमावर प्रश्न येत होते बघा आणि या एक्झामला सुद्धा येऊ राहिलेले आहेत. तर बघा पंचायत राज संबंधित कलम कोणता आहे? तर बघा कलम 40 हे लक्षात ठेवा. कलम 40 हे काय बघा पंचायत राज संदर्भामध्ये आहे, लक्षात ठेवायचं आपल्याला. पुढचा प्रश्न आहे, भारताचा जो काही ऐरावत सुपर कॉम्प्युटर आहे हा जगामध्ये कितव्या स्थानी आहे? भारताचा ऐरावत हा जो काही सुपर कॉम्प्युटर आहे हा जगामध्ये कितव्या स्थानावरती? तर जगामध्ये बघा 75व्या स्थानावरती, लक्षात ठेवा, अख्ख्या जगामध्ये 75वं स्थान लागतेच. पुढचा प्रश्न आहे पहा, यामध्ये लागू करण्यात आला होता तर हा तमिळनाडू राज्यामध्ये लागू करण्यात आला होता, लक्षात ठेवा तमिळनाडू राज्यामध्ये. पुढचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे बघा, नवीन शतकामधील राजा मिहीर भोज कोणत्या घराण्याशी संबंधित होती? तर बघा जे काही नवीन शतकामधील राजा मिहीर भोज, कोण? राजा मिहीर भोज हे कोणत्या घराण्याशी संबंधित होते? तर बघा प्रतिहार घराणे, लक्षात ठेवा प्रतिहार घराण्याशी संबंधित होते, लक्षात ठेवायचं आपल्याला. तर प्रतिष्ठान घराणे, कुशल घराणे हे जे काही महत्त्वाचे घराणे आहेत हे एकदा रिव्हिजन करून जायचे आहेत, आपल्याला नोट्समध्ये मिळून जातील. तर बघा पुन्हा कोसला या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहे? तर बघा कोसला महत्त्वाचे कादंबरी, पुस्तक, लेखक हे सगळं आपल्या नोट्समध्ये अवेलेबल आहे. तर कोसला या कादंबरीचे लेखक आहेत बघा भालचंद्र नेमाडे, लक्षात ठेवा भालचंद्र नेमाडे कोसला या कादंबरीचे लेखक आहेत, लक्षात ठेवा कोसला या कादंबरीचे लेखक आहेत. पाणी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? पाणी, तर पाणी या शब्दाला समानार्थी शब्द कोणकोणते आहेत? जल आहे बघा, लक्षात ठेवा जल, जल तर नाही या ठिकाणी, परंतु सलील सुद्धा आहे, लक्षात ठेवा. पाणी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता होईल बघा सलील असा होईल. समानार्थी विरुद्धार्थी शब्द हे काय करायचं बघा, रविवारी किंवा एक तासाभरामध्ये सगळ्याला रिव्हिजन मारून टाकायची, उठायचंच नाही जवळ रिव्हिजन होत नाही तवर. बघा आपले मार्क या ठिकाणीच परफेक्ट होऊन जातील. भारतामधील जे काही थरचं वाळवंट आहे भारताच्या कोणत्या दिशेला आहे? तर बघा भारतामधील थरचं वाळवंट बघा भारताच्या वायव्य दिशेला आहे, लक्षात ठेवा. भारतामधील जे काही थर वाळवंट आहे, कोणतं थर वाळवंट हे भारताच्या वायव्य दिशेला स्थित आहे. पुढचा प्रश्न आहे, सन 2011च्या जनगणनेनुसार भारताच्या लोकसंख्येची घनता किती होती? तर मित्रांनो 2011ची जी काही जनगणना आहे यावर सुद्धा आपल्याकडे PDF notes आहेत. तर बघा 2011च्या जनगणनेनुसार भारताच्या लोकसंख्येची घनता किती होती बघा 382, लक्षात ठेवायचं आपल्याला किती होती.
तर बघा 2011ची जी काही जनगणना झाली होती त्यामध्ये लोकसंख्येची घनता होती बघा 382. लक्षात ठेवा 382. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. महत्त्वाचा म्हणजे आता या ठिकाणी लोकसंख्या विचारली, त्याच्यानंतर 2011च्या जनगणनेनुसार लिंग गुणोत्तर विचारतील, काही पण विचारू शकतात. त्यामुळे ते नोट्स तुम्हाला म्हणलं क्विक बूस्टर किती फायद्याचं आहे. त्याच्यानंतर बघा RTI अधिनियम कोणत्या वर्षी पारित झाला? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. जो काय RTI अधिनियम आहे मित्रांनो हा 2005मध्ये, लक्षात ठेवा 2005मध्ये हा पारित झाला होता. लक्षात ठेवा RTI अधिनियम 2005मध्ये पारित झालेला होता. नेक्स्ट बघा अचल या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर अचल या शब्दाचा समानार्थी शब्द आहे बघा पर्वत. लक्षात ठेवा पर्वत. अचल या शब्दाचा समानार्थी शब्द आहे पर्वत. पुढचा प्रश्न आहे कंठस्नान घालणे या वाक्प्रचाराचा अर्थ एकदम सोपा आहे बघा. कंठस्नान घालणे म्हणजे काय? ठार मारणे किंवा जीवे मारणे, मृत्यूचे घाट उतरणे. लक्षात ठेवा कंठस्नान घालणे म्हणजे काय? ठार मारून टाकले, मृत्युमुखी पाडणे. पुढचा प्रश्न आहे न कर्त्याचा वार या ठिकाणी म्हणीचा अर्थ विचारलाय. न कर्त्याचा वार या म्हणीचा अर्थ सांगायचा आहे. तर या म्हणीचा अर्थ काय बघा, काम करावायचे नसल्यास सबूत सांगून टाळणे. न कर्त्याचा वार म्हणजे काय? काम करायचे नसल्यास सबूत सांगून टाळणे. नेक्स्ट बघा लक्ष्मी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता होईल? तर लक्ष्मी म्हणजेच काय? धन, धन, संपत्ती, प्रॉपर्टी. लक्षात ठेवा पैसा. लक्ष्मी म्हणजे काय? संपत्ती. याचा समानार्थी शब्द होईल संपत्ती. नेक्स्ट पहा साबरमती हा जो काय प्रकल्प आहे हा कोणत्या राज्यामध्ये आहे? कोणता साबरमती हा प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? तर बघा हा गुजरात राज्यामध्ये आहे. कोणत्या? गुजरात राज्यामध्ये. महत्त्वाचे प्रकल्प, धरणं हे सगळं आपलं फाट असलं पाहिजे. हे बघा सर्व परीक्षेला विचारलं जातं. पोलीस भरती म्हणा, तलाठी भरती म्हणा, यावर हमखास प्रश्न विचारला जातो. जर स्पर्धा परीक्षा करायची असेल तर हे पाठ पाहिजे. साबरमती हा प्रकल्प कुठे आहे? गुजरात राज्यामध्ये स्थित आहे. लक्षात ठेवा गुजरात. पुढचा प्रश्न आहे भारतात सर्वात जास्त लांबीचा राष्ट्रीय महामार्ग कोणता आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा भारतातील सर्वाधिक लांबीचा जो काय राष्ट्रीय महामार्ग आहे हा NH 44 हा आहे. कोणता? NH 44. लक्षात ठेवा भारतातील सर्वाधिक लांबीचा राष्ट्रीय महामार्ग कोणता आहे? NH 44. Next पहा अमृत बाजार पत्रिका. काय प्रश्न आहे? अमृत बाजार पत्रिका हे जे काय वर्तमानपत्र आहे हे कोणत्या नेत्याचे मुखपत्र बनलं होतं? तर जे काय बघा अमृत बाजार पत्रिका आहे हे जहालवादी नेते, लक्षात ठेवायचं आपल्याला, जहालवादी नेते यांचं काय बनलं होतं? मुखपत्र बनलं होतं. लक्षात ठेवा अमृत बाजार पत्रिका.
पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीन के ऊपर, भारताचा घटनात्मक विकासाची जी काही सुरुवात आहे ही कोणत्या कायद्याने झाली? तर भारताच्या घटनात्मक विकासाची जी काही सुरुवात आहे ही बघा 1773, लक्षात ठेवा 1773 या कायद्याने झाली. भारताच्या घटनात्मक विकासाची जी काही सुरुवात आहे ही कोणत्या कायद्याने झाली? तर 1773, लक्षात ठेवायचं आपल्याला 1773 या कायद्याने झालेली आहे. नेक्स्ट बघा, भारताचे जे काही उपराष्ट्रपती आहे यांच्या संबंधित कोणतं कलम आहे? बघा कलमावर प्रश्न, भारताचे जे काही उपराष्ट्रपती आहे यांच्या संदर्भामध्ये कोणतं कलम आहे? तर कलम 63, लक्षात ठेवायचं आपल्याला, कलम 63 हे भारताचे उपराष्ट्रपती, लक्षात ठेवायचं आहे, उपराष्ट्रपती संबंधित आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या एका रोगामुळे शरीरामधील तांबड्या रक्तपेशीचा नाश होतो? तर मलेरिया, लक्षात ठेवायचं आपल्याला मलेरिया.